नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. मी आज आपल्यासमोर कुणब्याची पोरं या ललित गद्य पुस्तकातील कुणब्याची पोरं या नावाचाच ललित गद्याचं वाचन करत आहे. हे सदरचं पुस्तक राणी चन्नम्मा विद्यापीठ बेळगाव या विद्यापीठामध्ये BAच्या वर्गासाठी अभ्यासक्रमात आहे. ललित गद्याचं नाव कुणब्याची पोरं. जन्माला येण्या अगोदर असतं नातं मातीचं आणि या कुणब्याच्या पोरांचं. ही पोरं आईच्या पोटात असताना त्यांची आई खात असते माती, लागतात तिला डोहाळं मातीचं, पोचतो त्यांचा पिंड मातीच्या कणाकणानं. माती पण घेऊन जन्मतात ही पोरं, मातीसारखं घट्ट धरून राहतात मुळांना, म्हणून सोडवत नाही त्यांना मातीची संगत. उलतपालत होतानाच खातात माती, नाही सोडवत त्यांना मातीचं आपलेपण. राहतात मग चिटून मातीशी, उठतात बसतात आणि धरून मातीच्याच भिंती वाढतात ही पोरं. टाकतात पहिलं पाऊल मातीत, सावरतात ढळणारा तोल आपला. तोल सांभाळून दोन्ही पायावर राहावं कसं उभं हे माती शिकवते त्यांना. धडपडतात, पडतात, पुन्हा उठून राहतात आणि चालत राहतात, मातीच्या अंगाशी खेळत राहतात ही मुलं. घेऊन मातीचं बळ सावरतात तोल आणि चालत राहतात ही पोरं. पुढं तर फतकल मारून बसतात मातीतच आणि घेतात मुठी मातीच्याच. साऱ्या देहाला मागतात राहतात मातीचा अबीर, वासरासारखी होंगत राहतात ही पोरं माती. कळतो त्यांना गंध मातीचा, भुलून जातात त्या गंधानं काय करू आणि काय नको या मातीचं असं होऊन जातं त्यांना. मग खातात ही पोरं माती चुकून आपल्या आईचा डोळा. त्यांच्या आईची न सांगितलेलं असतं सुईणीला, बाई पुरून टाक माझ्या बाळाची नाळ या मातीत. तेव्हापासून असतं हे नातं नाळेचं, मातीचं आणि बाळाचं. ही बाळं मग मातीशीच होतात एकरूप याच वयापासून. माती आणि माता कळत राहतात तो नातं त्यांना याच वयापासून. धागा धागा जोडून येतो आणि होते घट्ट नात्याची वीण. मातीशिवाय राहत नाही या पोरांना. हळूहळू वाढतात ही पोरं मातीच्या आधारानं, जमतात एकत्र आणि मांडतात खेळ भातुकलीचं. पोरं खेळतात मातीत, मातीचीच बुंडुकली, मातीचीच बैल, मातीचीच विहीर, आणखी काय काय करत राहतात मातीच आणि खेळत राहतात मातीतच ही पोरं. खेळ खेळत मातीच्या मातीच्याच अंगावरती. माती बघत राहते त्यांचा खेळ जुनाच. कालच्या पिढीनं पूर्वी कधीतरी मांडलेला आणि आता पुढील पिढी तोच खेळ खेळताना पाहून माती जाती सुखावून, भरून नवी स्वप्न त्यांच्या उरात. मग माती होती निश्वास सोडायला मोकळी. खरं तर माती जपते त्यांना सर्वात जास्त. उपजत असतं त्यांना ज्ञान मातीत खेळण्याचं. घालून मातीत पाणी किवचत राहतात ती पोरं माती आणि करतात कल्पनेचा संसार उभा कुठंतरी सावलीचा आधार घेऊन. करतात भूक लाडू ताण लाडू मातीचं, मांडून पंगत खरी खातात गोडधोड मातीचं असतात. सगळंच खोटं आणि खरं मानून खातात ती पोरं. किती आवरा त्यानं, रागवा, फटके द्या, डोळ्याचा धाक देऊन पहा, सोडत नाहीत पोरं मातीची संगत. लावतात पोरं पैशाचं झाड मातीत आणि घालत राहतात त्या झाडाला पाणी. वाट राहतात ही पोरं उगवणारं पैशाचं झाड म्हणून आशा सोडवत नाही त्यांना. म्हणून ही पोरं पुन्हा पुन्हा पाणी घालत राहतात मातीच्या मुखात, यावं उगवून पैशाचं झाड म्हणून. त्यांना नसतं माहीत, नुसतं मातीला पाणी घालून उगवत नाही पैशाचं झाड. नुसतं मातीला पाणी घालून उगवत नाही पैशाचं झाड. गाळावं लागतो घाम त्यासाठी आणि उपसावं लागतं ढोर कष्ट. हे सारे घेतात अनुभवानं शिकून पोरं हळूहळू मोठी होतील तशी. पाऊस तर त्यांचा सखा सोबती. किती किती रमून जातात ही पोरं पावसात आणि पाऊस काळात. कितीदा तरी भिजतात पाऊस पाण्यात. नाही सोडवत त्यांना पावसात भिजणं आणि हुंदडणं. भिजल्या मातीशी मातीसारखी भिजत राहतात, नाचतात, काळ्या माळ्या घुंगरमाळ्या घालतात, फेर धरतात, चिखलमय होतात, धारण करतात चिखलाची नक्षी साऱ्या अंगावर, साऱ्या देहावर. देहभर पाणी आणि चिखल बसतात लेवून पाण्यात पाय आपटत, हाताने उडवत राहतात पाणी, पाण्याचं तुषार अंगांगावर. भिजतात कितीदा तरी, तसंच भिजवत राहतात ती पोरं एकामेकांना कितीदा तरी. ओंजळीनं शिपडतात पाणी चोहीकडं, त्यांना हवं तिकडं. घालतात पाण्याला बांध आणि करतात पाण्याचा साठपा. फुटतो केव्हा तरी बांध, वाहत राहतं पाणी. मग पोरं होऊन बेभान नाचतात पाण्यात. कधी गुडघाभर पाण्यात शिरतात मग ही पोरं. कळत नाही त्यांना पाण्यातला धोका. खातात मग मार वडीलधाऱ्यांचा, पाण्यात सांडतात त्यांचे अस्व. तरी संगत सोडवत नाही ही पोरं त्या पाण्याची.
चंबू चंबू भरून ओतत राहतात ती पोरं कुठंही कुठंही. कोरडी माती भिजवतात आणि भिजवत राहतात आणि आपणही भिजतात. नसती त्यांना तमा पाण्यात भिजल्यावर होणाऱ्या सर्दी पडशाची आणि ताप खोकल्याची. कळत नाही त्यांना पाणी कुठलं प्यावं. पित राहतात ती पोरं पाणी जीवन समजून. तारतं त्यांना पाणी. ते असतात पाण्यासारखी निर्मळ. थोरा मोठ्यांसारखं नसतं त्यांच्या अंगात पाणी. साऱ्यांचंच डोळं वाटतात त्यांना आपलं. माया लावणारं डोळं शोधावं लागत नाही त्यांना. आंघोळ तर कधीही आणि कितीही वेळा करत करत राहतात ही पोरं. खरं तर आंघोळीपेक्षा पाण्यात खेळणंच आवडतं या पोरांना. स्वतःच घेतात अंगावर ओतून पाणी, कुठंतरी सुळकाभर पाणी अंगावर, नाहीतर सांडत जातं पाणी भुईवर, तरी खेळत राहतात पाण्यात पाण्याशी. झेलतात पाऊस अंगावर आणि जातात भिजून, घेतात भिजून सर्वांग, करतात गारा गारा गोळा आपल्या ओठ्यात. भरावा गाराने ओट्या म्हणून होतात चिम. अखेर गारांचं होतं पाणी त्यांच्याच ओट्यात. तरीही नाचत राहतात, गात राहतात पाऊस गाणी. याच वयात कुणब्याची पोरं धाव घेतात वाहत्या पाण्याच्या पाटात, बसतात वाहत्या पाण्याच्या पाटात, कधी कपड्यानिशी तर कधी कपड्याशिवाय. न्हात राहतात पाण्यानं बेभान होऊन, देहभान विसरून. कंटाळा नसतो त्यांना पाण्यात खेळण्याचा आणि आंघोळीचा. रोखलेलं आवडत नाही या पोरांना. मग रडतील, मार खातील आणि पुन्हा धाव घेतील पाण्याकडं. पुढं बाप घेतो त्यांची काळजी. भीती पाण्याची मोडावी म्हणून भरल्या विहिरीत बाप शिकवतो त्यांना पोहायला. बापाच्या आधाराने शिकतात पोरं पोहायला. मग राहत नाही त्यांना भीती या तुडुंब भरलेल्या पाण्याच्या विहिरीची. घेतात उड्या धडाधड कोटूनी कशाही विहिरीच्या पाण्यात, भरल्या विहिरीच्या पाण्यात. वांड आणि झाडाच्या शेंड्यावरून घ्याव्यात तशा. विहिरीचंच काय, वाहती नदी अपुरी पडते त्यांना पोहायला. दुपारच्या उन्हात जातात मग आंघोळीला, मारतात पाण्यात, सुरू होतात उलती पालती पाण्यात. भरल्या विहिरीचं, वाहत्या नदीचं कापतात सपासप दोन्ही हाताने पाणी. मारून पाण्यावर हात, हलवून दोन्ही पाय माशासारखी तरंगतात पाण्यात. किती वेळ करावी अंघोळ? तासाची, 2 तासाची नाही ठेवत हिशोब. जातात काठावर, घेऊन बसतात अंगावर वाळू, पुन्हा पुन्हा जाऊन पडतात पाण्यात. आवरायचं कोणी त्यांना? थकतात मग तीच. बास बाबा आता लई झाली आंघोळ म्हणत भिजल्या अंगाने येतात घरात. कुणब्याची पोरं कुणब्याच्या पोरांचं नातं माती, पीक, पाऊस आणि हिरवा निसर्ग यांच्याशी अतूट असतं. ते जोडलेलं असतं, तुटत नाही कधी. त्यांची वीण इतकी घट्ट असते, त्यातील एकही धागा सुटता सुटत नाही. एकरूप होऊन गेलेले असतात ती पोरं, त्यांच्या जगात नसतं मोठ्यांना स्थान. जगतात ती पोरं आपलं वेगळेपण घेऊन न कळत गुंतून जातात मातीशी आणि निसर्गाशी इतकी की त्यांना उसनेपणाचं भीतीच नसते. कोकरुड्या घेतात, खेळतात अवखळ वाळ्याबरोबर ही पोरं रानबैरी होऊन. नसतात त्यांना पंख, नाहीतर झाली असती परागंता दऱ्या खोऱ्यात आणि अवचित प्रगटली असती देवदूत म्हणून. किती आवरा त्यांना, किती आवरा त्यांना. रुंजत रुंजत राहतात ही रानफुलासारखी, भोंग्यासारखी रानफुलाभोवती. कधी कधी आपल्या हातानंच पंखाचं बळ घेऊन ही पोरं गरुडासारखी झोकून देतात माळावर, झोकून देतात आपलं बालपण झाडाच्या फांदीशी, लगडणाऱ्या फळाशी. कधी कधी उन्हाळपणाने भिरभिरतात माळावर रानपांखरासारखी. ही पोरं फिरत राहतात रानवाट्याने बिंदास्तपणे बेडर होऊन. आपलं तुपलं म्हणत बसत नाही ती पोरं. जगतात एकोप्यानं आणि भांडणालाही देतात त्या क्षणी पूर्णविराम मध्यस्थाशिवाय. नसतो त्यांना राग आणि लोभ. मोहात गुंततात ही पोरं मातीच्या गंधाची आणि हुंगत राहतात मनोहर मातीचा मृत्तिका गंध. कोणी केलाच विरोध तर हिमसतात ही पोरं क्षणासाठी. नाही धरत कोणावरती डुख आणि मारत नाहीत डंख खुनशीपणानं कोणाच्या वर्मावर. धरत नाहीत मनात वैर पिढ्यानपिढ्यांचं. राग लोभाच्या पलीकडं असतात ती पोरं आणि त्यांचं जगणं. या पोरांच्या उणीवा भरून काढतात मग त्यांचीच मोठी भावंड. त्या पोरांनाही करतात ही पोरं बेडर ठेवून वडीलधाऱ्याचा मान करतात, त्यांची भयमुक्त भीती घालवतात त्यांच्या मनातून. भीतात ही पोरं नाही असं नाही, फक्त वडीलधाऱ्यांच्या धाकाला, अधिकारवाणीनं धाक देणाऱ्या बापाच्या हाताला. तेव्हा सोबत असते त्यांच्या आईची प्रेमळ हाक. बापाच्या नजरेचा धाक आणि आईच्या प्रेमाची हाक त्यांना देते संजीवनी संस्काराची. मग होतात छानी, कळतं त्यांना कसं जगावं या उघड्या जगात. चुकीबद्दल होते शिक्षा, कळतं त्यांना. रडतील थोडंसं, पण पुन्हा क्षणात विसरून जातील बसणारा मार, मारलेला मार. होतात ताजी तवाने. वासरानं गाईच्या लाता खाऊन प्यावा पान्हा, तशी तानभूक विसरून देहानं हरपून जातात ती पोरं. करतात आपापसात स्पर्धा कधी कधी जे तर कधी त्यांना नसतं जे पराजयाचं भीती आणि भय मुळीच. अपमान नसतोच त्यांना, दुःखही नसतं आणि सुखही नसतं.
निर्विकार असतात ती पोरं. पुसतात ही पोरं आसू आपलेपणानं आपल्यासारखी सवंगड्याचीही. घेत नाहीत मनावर असलं कडूपणाचं ओझं, मात्र घेतात मनावर मोठ्यानी लादलेलं प्रौढपणाचं शानपण. शोधत राहतात हे शानपण आबाळाची माती सोडून असलेलं त्यांचं नातं असतं त्यांच्या आणि त्यांच्यात एक सोबतीचं नातं. सोबत करतात ही पोरं एकमेकाची आधाराची. घालतात हातात हात, नाही दाखवत दोन्ही हात. मोठ्यांचं मोठेपणी जपतात आणि जपतात लहानांनाही त्यांचं लहानपण. जपतात ती पोरं वासरांना, कोकरांना, त्यांच्या आयांना सुद्धा. कळत जातं, कळत जातं जसं तशी शानी होतात ती पोरं. फक्त नाही चेष्टा मुक्या प्राण्यांची करायची. जपतात ती मांजरीच्या पिलाला, गोंडस कुत्र्याच्या पिलाला, माया लावतात त्यांना, आपली आई आपल्याला लावते अगदी तशी. दावणीची जनावरं त्यांना मग लावतात लळा, माया आपल्या लेकरांसारखी. कधी कधी रुसतात ही पोरं. हो, कधी कधी रुसतात ही पोरं, मला अमुकच हवं म्हणून. पुढं पुढं कळत जातं त्यांना रुसायचं नसतं. मग नाहीच मिळालं हवं ते तर नाहीत बसत रुसत झुरत, फुलत राहतात फुलासारखी. वाट पाहतात नवं नवं शिकण्याची. वारा गातो गाणी त्यांच्यासाठी, पाऊस पडतो जेव्हा तेव्हा झेलतात थेंब थेंब ही पोरं अंग अंगाशी. धरतात पोरं गारांचा पाऊस ओंजळीत थंडाव्यासाठी. नाचत राहतात पोरं पावसात, घालतात काळ्या माळ्या घुंगरमाळ्या पायांच्या बळकटीसाठी. आणि पायात ताकद की पोरांच्या पायांना नसतो चैन आणि पोरांनाही नसतो चैन. फिरत राहतात पोरं रानभर, कधी अनवाणी पायानं, कधी कधी मग अनवाणी पायात बोचतो त्यांच्या काटा. करून घेतात मग आपल्याच पायांना दुखापत, काढतात मग काट्यानंच काटा आपल्याच पायातील. चोळून त्या जागी ओली चिमटभर माती विसरून जातात पोरं काट्याचं बोचरेपण. अनवाणी पायात लागला काटा म्हणून काट्यानं काढावा कोणाचा तरी काटा असं नाही त्यांच्या येत मनात. शानपण घेऊन जगतात ही पोरं. उपजत शानपण खूप असतं कुणब्याच्या पोरांना. उगवत्या आणि मावळत्या सूर्याच्या किरणांशी नतमस्तक होतात ही पोरं. कोवळ्या किरणाशी हसतात साजरी आणि गोजरी ही लेकरं. टाकतात चिमटभर माती उचलून तोंडात प्रत्येक ऋतूत. प्रत्येक ऋतूत चाखतात वेगळी चव मातीची. मातीचं आणि आपलं नातं जन्मजन्मीची विसरत नाही ती पोरं. आई पण शोधतात ती पोरं जाऊन मातीच्या मुळाशी. एकटेपणानं धाडस करण्याचं होतं जेव्हा वय तेव्हा तेव्हा चुकून बापाचा डोळा काढतात बाहेर सायकल.
घेतात माळावर, बघतात येतात एखादा उंच दगड ठेवून त्या दगडावर पाय करतात धाडस, टाकतात शीटवर टांग, पडतात धडकन, उठतात पुन्हा, पुन्हा करतात प्रयत्न सायकल चालवण्याचा. होतात मग जखमांचं धनी ही पोरं. माहीत नसतं त्यांना माघार घेणं आणि नाउमेद होणं. इरादा पक्का पक्का असतो त्यांचा, जिद्द असते त्यांची पक्की सायकल चालवण्याची आणि शिकण्याची. मग करतो त्यांच्यापैकी एखादा शहाणा मदत. बापाच्या न कळत शिकतात ही पोरं सायकलवरून जाण्याचा येण्याचा, सायकलच शिकून घेतात. बापी मग करतो कौतुक. आता बापाला नसते भीती पोरं सायकलवरून पडण्याची आणि दुखापत होण्याची. पुढे तर पोरं पोरं मिळून लावतात शर्यत सायकलीची उघड्या माळ्यावर. त्यातून जगा जातात पक्क शिकत आणि जाती त्यांची भीती मोडून. पायातून येतात गोळं, थकून जातो जीव, तरी नाहीत कंटाळा सायकल फिरवायला. कोंगवतात सायकल गावापासून मळ्यापर्यंत आणि मळ्यापासून गावापर्यंत. घेतात मनसोक्त आनंद सायकल फिरवण्याचा. दुधाची किटली घेऊन सायकलवरून पोरं करतात ये जा मळ्यातून गावाकडं, गावातून मळ्याकडं. आपण शिकल्यावर लहान भावंडांना शिकवतात चालवण्यास सायकल. तरी पोरं तीच पोरं आता कधी आत पाय घालून तर कधी नळीवरून, कधी अंतराळी तर कधी शीटवर बसून शिकून घेतात पोरं सायकल. मग डब्बल शीट तर कधी कधी हात सोडून तर कधी कॅरेजवर बसून सायकल चालवण्याची सर्कस मोकळ्या रानावर करतात हौस आणि घेतात हौस पुरवून गावच्या वाटेवर. रंगून जातात पोरं आपल्याच नादात आणि मन मग न पेलणारं ओझं घेऊन जातात सायकलवरून. आधार घेऊन सायकलचा आई बापाच्या कामाला लावतात हातभार. मग बाप ही जातो सुकावून. हटून बसतात पोरं शालेय जीवनात सायकलीसाठी. वचन देतात बापाला, भरपूर अभ्यास करीन, हातातलं काम घेईन, पण सायकल घ्या, नको मला नवा ड्रेस. टिपिशन लावतात पोरं बापाच्या मागं. जातात ती पोरं सायकलीवरून, जपतात ती पोरं सायकलीला जीवापाड. जातात कुंगत सायकलीवरून जत्राना आणि देवदर्शनाला. भिंगरी करतात सायकलीची. दिसतं त्यांना आपल्या बापाचं उरीफोड कष्ट. पदरमोड करून आपला बाप राबतोय मातीत, उमगतं त्यांना. घालमेल होते त्यांची बापासाठी. खचलेला नसतो बाप आणि उठून राबतो कसा.
तरी आपला बाप हे सगळं पाहून कसा राबतो आपला बाप. हे सगळं पाहून पोरं होतात अंतर्मुख, मग लावतात हातभार बापाच्या कामाला, घेतात हातातलं काम. कधी कधी बाप होतो मायेनं पाताळ लेकरासाठी, बाप होतो मग लेकरासाठी पातळ. नव्या उमदीनं राबत राहतो पोराबाळांसाठी, उसवलेल्या संसारासाठी घेऊन पोरांचा आधार. कधी कधी तर ती जी कामं जमत नाहीत बापाला ती कामं ही पोरं करतात बिनचूक. चार चौघात करतो मग बाप पोरांचं कौतुक बसून बांधावर. आणतात कुठून कुठून शेलका घास ओला चारा आणि घालतात गुरांच्या मुखी, पाजतात त्यांना पोटभर पाणी. भरली दावण बघून होतो बाप त्यांचा सावंता माळी. पुढं तर कळत्या वयात पोरं झोकून देतात कष्टाला. शाळेचा अभ्यास सांभाळत सांभाळतात बापाचा संसार. लाज वाटत नाही त्यांना हात घालताना शेणामुतात. देव समजून मानतात पूजा शेणाघाणीची. अवेरत नाहीत ही दोन हात लांब राहत नाहीत शेणा मातात मुतापासून. गुराढोराचा आपला प्रपंच उभा आहे, गुराढोरातच आपला प्रपंच उभा आहे. बापाकडून कळत जातं, न कळत शानपण येतं त्यांना. शेतीभातीच्या कामात ही पोरं नसतात मागं. कोणतंही काम सांगा त्यांना, बिनचूक करून मोकळी होतात ती पोरं. सैनिकासारखी सदैव तयार असतात ती पोरं कामाला. घेतलं मनावर तर दोन गड्याचं काम करून टाकतात एका तासात ही पोरं. सांभाळतात भरला मळा लहान वयात. जेव्हा जातो बाप बहिणीच्या गावा, बाप असतो निर्धास्त पोरांच्या जीवावर. घटकाभर विसावा मिळतो बापाला, नडत नाही कोणतंच काम. त्यासाठी पोरं न कळत शिकतात सगळी कामं बापाचं बघून. मळ्याच्या मातीवर गिरवतात धड आणि करतात सगळी कामं तोंडपाठ रान पांखराच्या संगतीनं. केलं म्हणायला झालं म्हणायला असं करत नाही ती पोरं कामं. कसं करावं काम कोणतं हे कळतं त्यांना. वेळच्या वेळी केलं पाहिजे काम हेही कळतं त्यांना. एखाद्या वेळी काम नाही वेळच्या वेळी केलं तर होतो ढोणा, कळतं त्यांना. कधी कधी बाप ही चाल ढकल करतो एखादं काम, तेव्हा ही पोरं होतात बापाचाच गुरु. बापाच्या न कळत करतात चूक दुरुस्त, मग येतो अभिमानानं बापाचा ऊर भरून. खोटं वागत नाहीत आणि जगती नाही ती पोरं. मनात ठेवून वागणं जमत नाही त्यांना. कोणत्या चांगल्या गोष्टीचा कोणत्याच चांगल्या गोष्टीचा नसतो त्यांना किंतु. वाईटापासून चार हात दूर राहावं असावं ही मातीच्याच पुण्याईने कळत जातं त्यांना. जशी कामात पुढं असतात तशी खेळातही पुढं असतात ती पोरं. पोरं खेळतात नाना खेळ, खेळतात विटी दांडू, लगावतात विटीला जोमानं टोला, कुंगवत जाते विटी दूरवर. त्यातूनच शिकत राहतात पोरंही मोठेपणी. आलाच एखादा विनाकारण अंगावर तर त्याला कसा द्यायचा जुमानून टोला, जगण्याची अद्दल घडवण्याला. हे शिकून घेतात पोरे विट्टूदांडीच्या खेळातून. पोरं खेळतात आट्यापाट्या, पळत राहतात प्रतिस्पर्ध्याला अडवण्यासाठी, हुलकाने देऊन जातात निघून त्याच्या न कळत त्याचा डोळा चुकवून. हा खेळ खेळता खेळताना मिळतो त्यांच्या पायांना आणि पोटऱ्यांना व्यायाम. येते ताकद पायात, वाढतो त्यांचा दम, हुसकावून करतात गारद प्रतिस्पर्ध्याला. मोठेपणी वाईटाला कशी द्यावी हुलकावणी हे शिकून घेतात पोरं या खेळातून. पोरं खेळतात गोट्यांचा खेळ. अचूक नेम धरून प्रतिस्पर्ध्याच्या गोटीला देतात तडाखा ताडकन, गोल गदीपर्यंत आणतात ताणून त्याची गोटी. हक्काचं जिंकतात राज्य गोल रिंगणातलं. मोठेपणी हक्कासाठी कसं झगडावं हे शिकून घेतात ही पोरं. नाउमेद करतात खोटेपणाच्या वागण्याला, चलाकी कळते त्यांना. मग त्याच्याही दोन पावलं पुढं आपण हसायला हवं ह्या खेळातून कळतं त्यांना. पोरं खेळतात लपाछपी, कोणी होतं चोर कोणी होतं शिपाई. चोर देतो हुलकावणी, बसतो दडून, पोलीस होतो सतर्क, करून विचार शोधतो चोराला, करतो शिक्षा चोराला. त्यासाठी पोरं पळतात, शोधतात दडणीच्या जागा. शिपाई मात्र करतोय विचार, कुठं शोधायचं या चोराला. या खेळातून कोण चोर कोण शिपाई हे कळून जातं त्यांना लहानपणीच. चोरी करणं वाईट कळतं त्यांना. आपण नाकासमोर जगायला हवं, चालायला हवं कळतं त्यांना. शिपाई झालो म्हणून, अधिकार आला म्हणून नडवायचं नसतं गरीबाला, गरीब आश्रिताला आधार द्यावा हे कळतं त्यांना. भातुकलीचा खेळ खोटा संसार मांडून उद्याचा संसार कसा करावा हे शिकून घेतात ती पोरं. भुकेलेच्या तोंडी भरवावा घास हे न कळत शिकतात ती पोरं. कळत्या वयात चालवतात कुऱ्हाड आणि विळाही सावधपणाने ही पोरं. यातून झालीच दुखापत तर रडत बसत नाही ती पोरं. जखमे घालून झाडपाल्याचा रस नाहीतर चोळून त्यावर चिमटभर माती, उठून राहतात उभी. घाव पचून कसं जगावं कळतं त्यांना. या वयात रानामाळात जागवतात रात्री आणि करतात उभ्या पिकाची राखण.
उद्याच्या बेसावध रात्रीला सज्ज होतात आणि सामोरं जाण्याला तयारी असतात ही पोरं. आई बापासारखा राखतात थोरा मोठ्यांचा मान, बापासारखंच राबतात मातीत. माती दुसरी आई आहे बापाकडूनच कळतं त्यांना. घालतात घाम आणि पचवितात आकडी दुधाचा अख्खा तांब्या. मारून शड्डू काढून जोर बैठका तांबड्या मातीच्या आखाड्यात लोळत राहतात मातीत घुमवत शड्डू. घुमवतात आखाडा, कमवतात पोलादी देह. मोठेपणी धाजन जरी आले चालून अंगावर कसं थोपवावं त्यांना. हे कमवून शरीर, कणखर शरीर कमवून घेतात ही पोरं. आपला देह कसा कणखर असावा हे कळून येतं त्यांना. डोळा चुकून मोठ्यांच्या चढता झाडाच्या शेंड्यावर पत्करून धोका, आंब जांभळं पेरू चिचा बोरं सीताफळं या रानमेव्याचा पाडतात फडशा वानरांसारखा. खातात शेलका घास. माहीत होतात त्यांना रानाच्या रानवाटा आणि आडवाटा सुद्धा. अनवाणीच हुंडलतात शिवारभर. नसते त्यांना तमा काट्या कुट्याची आणि सापा किरड्याची. बोचणारच काटा हे माहीत असतं त्यांना. केलं काट्यानं आपलं काम, कशाला दोष द्यायचा काट्याला? सहज बोलून जातात ही पोरं. आपलं शब्द कुणाला बोचू नयेत काट्यासारखं, म्हणून दक्षता घेतात ही पोरं. वापरतात जपून शब्द परक्याशी, आपलेपणा जपतात शेजाऱ्याशी. उन्हाळ खोंडाला आणि अंडील बैलाला आणतात वटणीवर, वडाळ गाईला आणि मारक्या म्हैशीला पळवतात रानभरण, एका काठीच्या तडाख्यात आणतात दावणीला. वचकून राहतात. त्यामुळं बापाचं वैरी या पोरांना नाद नाही करायचा. हां, असा वचक ठेवतात ती पोरं. विनाकारण त्रास देणार आपल्या बापाच्या शत्रूंना आणि भोंकणाऱ्या कुत्र्यांना. बापाच्याही पुढे एक पाऊल असतात ती पोरं आपल्या प्रपंचाला. कुणब्याची पोरं. धन्यवाद.